नमस्कार मित्रांनो, आज आपण ही व्हिडिओ एका नंदीविषयी बनवणार आहे. तो नंदी आज या दुनियेत तर नाहीच, पण त्याचं नाव सोडून गेला. अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा ओरिजिनल सप्तहिंद केसरी म्हटलं तर मन्याभाई. कारण तुम्ही आता विचार करतच असाल की मन्याबाईचं निधन होऊन भरपूर काळ गेला, तरी सुद्धा अजून त्याचं नाव बैलगाडा क्षेत्रात एकदम मानाने घेतलं जातं. कारण त्या नंदीनं त्याच्या नावाचा छापच तेवढा या बैलगाडी क्षेत्रात सोडून गेलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण मन्याभाई या नंदीविषयी बोलूया. मन्या हा नंदी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्या येथील वापगाव ह्या गावातील होता. राजू शेठ वसंतराव जवळेकर यांचा लाडका नंदी होता. त्याने सलग अठरा वर्ष म्हणजे दोन हजार सहा ते दोन हजार चोवीस सलग बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं वर्चस्व गाजवले असा हा नंदी. त्याला त्याच्या वेगवान धावेमुळे सप्तहिंद केसरी आणि अपराजित योद्धा असं देखील बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हटलं जातं. मन्या बैलाची कहाणी नसून ही बैलगाडा क्षेत्रातील एक पर्व आहे आणि एका अविश्वसनीय योद्ध्याची कहाणी आहे, ज्याने आपल्या कौशल्याने अनेकाची मनं जिंकली असा हा योद्धा होता. सप्तहिंद केसरी मन्याभाई ह्यानं आपल्या मालकासाठी काय काय मागं सोडून गेला आणि किती बक्षिसे जिंकली ही त्याच्या नावावर रेकॉर्ड आहे. एकशे सत्तर टू व्हीलर गाड्या, एकशे सत्तर नाव म्हटलं तर किती मोठं आहे तुम्ही विचार करा. एकशे सत्तर टू व्हीलर गाड्या, त्याचबरोबर पाच फोर व्हीलर देखील त्याने आपल्या नावावर कमवलेले आहेत. त्यानंतर चार ट्रॅक्टर, आणि नुसतंच ट्रॅक्टर नाहीत मित्रांनो, तर एक जेसीबी सुद्धा त्यानं विजय करून आपल्या मालकाला मिळवून दिलेला आहे. वीस चांदीच्या गदा आणि दोनशे पंचवीस ढाली हे कशाला म्हणतात? ह्या नंदीनं एवढं बक्षीस आपल्या मालकाला मिळवून दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, बक्षिसांचा तर लांबच राहू द्या, पण एक इतिहासामध्ये नाव तो नोंदवून गेलेला आहे असा हा आपला मन्याभाई. तर त्याचा पुढचा प्रवास मी तुम्हाला सांगतो. तर त्याला घाटाचा राजा असं सुद्धा म्हटलं जातं. काय काय लोक तर त्याला घाटाचा सेलिब्रिटी देखील म्हणतात. पण त्याने आपल्या मालकाला एक कोटीहून जास्त रोख रकमेची बक्षीस आपल्या मालकाला मिळवून दिली. अजून एका नंदीनं आपल्या मालकासाठी किती केलं पाहिजे, कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर अशा ह्या योद्ध्याचं निधन कसं झालं आणि कशामुळे झालं हे देखील मी तुम्हाला आज सांगतो. वयानुसार आणि आजारपणामुळे मन्या बैलाचे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे पहाटे निधन झाले. अशी ही धक्कादायक बातमी जेव्हा त्या मालकाला कळली तेव्हा मालकाचेच नाही तर पूर्ण अखंड महाराष्ट्राचे अश्रू थांबत नव्हते. असा हा नंदी आणि ह्या नंदीनं त्याच इतिहासात नाव नोंदवून गेला. आणि सांगायचं म्हटलं तर ह्या नंदीमुळे पुणे मावळा ह्या भागातील घाट शर्यत पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाली. तर नुसतं महाराष्ट्रच नाही तर पूर्ण जगभर ही शर्यत प्रसिद्ध झाली. तो आपल्या मालकाच्या मुलासारखा होता आणि त्याने आपल्या मालकाची मान गर्वानं वर केली. असा ह्या नंदी. दुःख तर खूप वाटतं, पण शेवटी निसर्गाचा नियमच असतो. ह्या दुनियेत यायचं बी आणि जायचं बी देवाच्या हातात असतं. भावानं व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.